नमस्कार, मी डॉक्टर संदीप अडके. आज सोलापूर विचार मंचच्या माध्यमातून जे आम्ही गेले 5 वर्ष लढा देऊन सोलापूरच्या होटगी रोड विमानतळामधील सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या चिमणीचा अडथळा दूर करून सर्वप्रथम गोव्याला विमानसेवा सुरू केली आणि त्यानंतर आज मला तमाम सोलापूरकरांना सांगायला आनंद वाटतो की 15 ऑक्टोबरपासून जे स्टार एअर कंपनीची विमानसेवा होती, त्याचा आजपासून सोलापूर ते मुंबई आणि मुंबई ते सोलापूर हे बुकिंग आज सुरू झालेलं आहे आणि त्या बुकिंगला अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे. आणि खऱ्या अर्थाने सोलापूर विचार मंचच्या माध्यमातून आम्ही जो अथक प्रयत्न करून सोलापूरची विमानसेवा होटगी रोड विमानतळावरून सुरू व्हावी हे जे गेले 5 वर्ष प्रयत्न केले होते, त्यातला हा दुसरा टप्पा सक्सेसफुली आम्ही पूर्ण केलेला आहे. आणि या विमानसेवेचा तमाम सोलापूरकरांनी आणि शेजारी लातूर व उस्मानाबाद या बाकी जिल्ह्यातील सर्व लोकांनी फायदा घ्यावा. या विमानसेवेमुळं खऱ्या अर्थाने सोलापूरची सर्व अर्थाने प्रगती सुरू झालेली आहे असे मी नक्कीच म्हणेन. धन्यवाद.